You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता गणपती उत्सव अनुषंगाने नित्यसेवा हॉस्पिटल पैठण गेवराई रोड येथे बिगर नंबर प्लेट व बिगर पेपर व लायसन्सच्या तसेच फॅन्सी नंबर प्लेट दादा काका भाऊसाहेब अशा अन्य नंबर प्लेटच्या गाड्यांवर ट्रॅफिक पोलीस यांनी कारवाई केली आहे. यांनी लहान मोठ्या वाहनांवर व चालकावर कारवाई करण्यात आली आहे. तरी पोलीस प्रशासनाने सुमारे अकरा गाड्यांवर दंडात्मक कार्यवाही करून साठ ते पासष्ट गाड्यां ट्रॅफिक पोलीसकडून चेक करून एकूण तेहतीस केसेस व एकोणतीस हजार रुपये दंडात्मकतेची कारवाई करण्यात आली आहे. या प्रसंगी शेगावचे पोलीस निरीक्षक समाधान नांगरे, श्याम गुजाळ, राहुल खेडकर, रवींद्र ससाने, अस्लम शेख, आदिनाथ वाघमारे, भास्कर भालवे, पोलीस कॉन्स्टेबल उबाळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shegaon.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.